smart tips नंबर एक, चहा अजूनच चविष्ट बनवायचा असेल तर त्यात सुकलेल्या संत्र्याची सालं, वेलचीचे साल, तुळशीची पाने, किसलेले आले आणि थोडासा गवती चहा उकळत्या पाण्यात टाकल्याने चहा अतिशय चविष्ट तयार होतो. नंबर दोन, कोणत्याही भाजीत आंबट घालायचं असेल तर भाजी शिजत आल्यावर दहा ते पंधरा मिनिटे आधी आंबट घाला, कारण सुरुवातीला आंबट घातल्याने भाजीला आंबटपणा जास्त लागतो. नंबर तीन, नारळ बर्फी बनवताना दुधाच्या ऐवजी मिल्क पावडरचा वापर करावा. नंबर चार, जर तुम्हाला चणे आणि वाटाणे लवकर शिजवायचे असतील तर पाण्यात दोन ते तीन थेंब खोबरेल तेलाचे टाका, त्यामुळे चणे आणि वाटाणे लवकर शिजले जातील. नंबर पाच, जर तुम्ही कुकरमध्ये डाळ शिजवणार असाल तर त्यात मोहरीच्या तेलाचे दोन ते तीन थेंब टाका, त्यामुळे डाळीचे पाणी कुकरमधून बाहेर येणार नाही. नंबर सहा, सुकी भाजी तयार झाल्यावर त्यात किचन किंग मसाला टाकावा, त्यामुळे भाजीला अतिशय छान चव येते. नंबर सात, रेशनच्या चपातीचे पीठ मळताना त्यात अर्धा कप दूध पाण्यात मिक्स करून त्या पाण्याने पीठ मळावे, त्यामुळे चपात्या छान तयार होतील. नंबर आठ, लसूण जर लगेच सुकत असेल तर लसूण हवेशीर ठेवू नका. नंबर नऊ, जर लायटर ओले झाले असेल किंवा लायटरमध्ये पाणी गेलं असेल अशावेळी चपात्या केल्यानंतर तवा कमी गरम असेल तेव्हा तव्यावर थोड्या वेळासाठी लायटर ठेवावे, त्यामुळे लायटरमधील सर्व पाणी निघून लायटर स्वच्छ होईल, पण तवा जास्त गरम असू नये याची काळजी घ्यावी. नंबर दहा, पुलाव जर तांदूळ न भिजवता लगेच करायचा असेल तर अशावेळी तांदळाच्या दीडपट पाणी टाकावे, त्यामुळे पुलाव मोकळा सळसळीत तयार होईल. नंबर अकरा, तुरीच्या डाळीची आमटी करत असताना जर त्यात पालक चिरून घातला तर डाळीला विशेष चव येते. नंबर बारा, पुलाव बनवताना त्यामध्ये थोडा सुकामेवा भाजून टाकल्याने पुलाव खूप टेस्टी आणि छान बनतो. नंबर तेरा, जर तुम्ही रात्री कडधान्य भिजत घालायला विसरलात तर भाजी करण्याच्या एक तास अगोदर कोमट पाण्यात कडधान्य भिजत घालावे आणि एका तासाने भाजी करावी. नंबर चौदा, शेंगदाण्याचा कूट जर आठवड्याचा एकदम बनवून ठेवला तर भाज्या पटकन बनतात आणि वेळसुद्धा वाचतो.
नंबर पंधरा, ओल्या नारळाची चटणी बनवताना नारळ थोडा भाजून घ्यावा व नंतर चटणी बनवावी. चटणी चवीला छान लागते. नंबर सोळा, ओला नारळ जर जास्त शिल्लक राहिला असेल तर नारळ एका कॅरी बॅगमध्ये भरून फ्रीजरमध्ये ठेवून द्यावा आणि वापरण्याच्या पंधरा मिनिटे आधी पाण्यात ठेवून नंतर वापरू शकता. नंबर सतरा, तूप जर रवाळ हवे असेल तर तूप कढत आल्यावर त्यात अगदी थोडे खडा मीठ टाकावे, त्यामुळे तूप रवाळ बनते. नंबर अठरा, सुकं खोबरं तांदळाच्या डब्यात ठेवल्याने खोबरं खराब होत नाही. नंबर एकोणीस, कोणत्याही भाजीला तेलाची तर्री किंवा तवंग आणण्यासाठी फोडणीमध्ये चिमूटभर साखर घालावी, त्यामुळे भाजीला अतिशय छान तर्री येते. नंबर वीस, आप्पे करताना आप्पे टम्म फुगण्यासाठी पिठात अंडे घालावे, त्यामुळे आप्पे फुगतात, शिवाय चिटकतसुद्धा नाहीत. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.